आपण किती सुंदर दिसतो यापेक्षा आपण किती सुंदर वागतो हे अधिक महत्त्वाचं असतं. नमस्कार, मी रागिणी चेडे रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या पुस्तकातील अंगचेनी सुंदरपणे हा लेख म्हणजे केवळ शरीराच्या सौंदर्यावर नव्हे, तर त्यातून उमटणाऱ्या आपल्या विचारांच्या, मूल्यांच्या आणि जीवनशैलीच्या तेजस्वी झळाळीवर प्रकाश टाकतो. चला तर मग जाणून घेऊ सौंदर्याची खरी साधना. मनाचे खरे सौंदर्य. संतांनी समाजाचा संसार सुखाचा करण्याचा ध्यास घेतला होता. त्यांची प्रत्येक ओवी हा सुंदरतेचाच श्वास होता. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, ही संत ज्ञानेश्वरांची प्रतिज्ञा होती. आपण सारी प्रभूची लेकरे आहोत. माणूस आपले नाव आहे, माणुसकी आपले कर्म आहे. माणसाने परस्परांवर प्रेम करत जगावे, सुखदुःख वाटून घ्यावीत, सुसंवाद साधावा, ही संतांची शिकवण होती. सभोवती पसरलेले जग चित्रविचित्र आहे याची त्यांना कल्पना होती, पण सामान्य माणूसही आपले जगणे सुंदर करू शकतो हा त्यांचा विश्वास होता. संत हे लोकशिक्षक होते. अंगभूत सौंदर्याचा साक्षात्कार घडविणे हे त्यांचे कार्य होते. मानवी देह त्यांनी मांगल्याचे मंदिर मानले, तर मनाची सुंदरता हा अलंकार मानला. देहाचे मांगल्य नि मनाची सुंदरता याबाबत ज्ञानदेव सांगतात, जैसे अंगचिनी सुंदरपणे लेनियासी अंगची होय लेणे, अलंकारिले कवन कवने हे निर्विचिना. ज्याप्रमाणे अंगभूत सौंदर्यामुळे शरीरच अलंकाराचे भूषण होते आणि मग अलंकारामुळे शरीराला शोभा आली की शरीरामुळे अलंकाराचे सौंदर्य वाढले हे नेमके सांगता येत नाही. सुंदरतेच्या निर्मितीसाठी प्रथम कुरूपतेवर मात करावी लागते. दगडही ओबडधोबड असतो, पण शिल्पकार त्यातूनच सुंदर मूर्तीला घडवतो. प्रसिद्ध उद्योगपती गजानन पेंढारकर यांनी सुंदरतेचा एक छान संदर्भ आपल्या एका मुलाखतीत दिला होता.
त्यांच्या वडिलांनी त्यांना चित्रकलेची शिकवणी लावली होती. हेतू हाच की रेषा आणि रंग यातील अद्वैत भाव समजला तर आयुष्यातील आनंद गवसेल. त्यांना शिक्षकांनी पाणी पिण्याचे जग याचे चित्र काढायला सांगितले. गजाननरावांचे चित्र फारच विचित्र आले होते, खराब दिसत होते. त्यांनी ते गुंडाळून ठेवले. शिक्षकांनी जवळ येऊन चित्र बघू म्हटले. गजाननराव संकोचले होते. चित्र दाखविण्याची त्यांना इच्छा नव्हती. उगाच सरांना चित्रकला शिकवल्याचा पश्चाताप होऊ नये ही भावना त्यांची असावी. पण सरांनी गुंडाळलेला कागद सरळ केला. जगाचे तोंड व बूड एका रेषेत नव्हते. त्यात रंग भरले नव्हते. मग शिक्षकांनी तिथला निळसर रंग घेतला, अलगदपणे त्या जगाच्या बुडाखाली दिला. पाणी तयार झाले. पाण्यात आकृती कलतेच. जगाचे वाकडेपण नैसर्गिक केले. त्यानंतर त्या जगाच्या कडांना छान शेडिंग दिली. काही क्षणापूर्वी अत्यंत विचित्र दिसणारे हे चित्र सुंदर व उठावदार दिसू लागले. गजाननराव खुश झाले. पण त्याचवेळी त्यांच्या शिक्षकांनी त्यांना जे वाक्य सांगितले ते प्रत्येकाने मनाच्या पाटीवर कोरले पाहिजे. ते म्हणाले, बेटा, कित्येक वेळा आपल्या आयुष्याच्या वाट्यालाही असेच विचित्र चित्र येते. पण त्या विचित्र चित्रात ज्याला छान रंग भरता येतात त्याला आयुष्यच सुंदर करता येते. ज्ञानदेव जे सुखाच्या संसारासाठी आनंदे भरीन म्हणतात तेही यासाठीच. जीवनाला सुंदरता येण्यासाठी ज्याने त्याने हा आनंद भरावयाचा असतो. हे आनंद भरण्याचे रंग संतांच्या साहित्यात गवसतात. या रंगांची नावे असतात प्रेम, शांती, संयम, सेवा, सद्भाव. रेषारेषांनी आकृती तयार होते, पण त्यात हे रंग मिसळले की आयुष्याची रांगोळी तयार होते. ह्यालाच आपण संस्कृती म्हणतो. आपल्या संस्कृतीचा मंत्र आहे सत्यम शिवम सुंदरम. सत्याची कास धरा, शिवाची साधना करा आणि सौंदर्याची निर्मिती करा. परिश्रम आणि परमार्थ यांच्या धाग्याने जीवनाचे वस्त्र विणले तर अवघे जगणे सुंदर होते. हा संदेश आम्हाला संत गाडगेबाबांनी दिला. बाबा हे कोणत्याही विद्यापीठाचे पदवीधर नव्हते. ते स्वतःच समाज प्रबोधनाचे चालते बोलते लोकविद्यापीठ होते. सृष्टीचे पुस्तक हातात घेऊन मानवी मस्तके ताळ्यावर आणणारे बाबा हे सुंदरतेचे पुरस्कर्ते होते. दिवसा हातात खराटा घेऊन ते गावाचा परिसर स्वच्छ करायचे, तर रात्री दगडांचा टाळ करून मनाच्या स्वच्छतेसाठी कीर्तन करायचे.
खराट्याचा आणि कीर्तनाचा, परिश्रमाचा आणि परमार्थाचा असा सुंदर अनुबंध संतच सिद्ध करू शकतात. अशा संतांचा संस्कार जगणे सुंदर करतो. किती छान लेख आहे हा. यातून आपल्याला कळते की शरीरासोबतच आपल्या अंतरंगाला जपा. ज्याला अंतरंग जपता आले त्याला जीवन छान जगता आले. कारण अंतरंगातूनच प्रकटतो आपल्या विचारांचा, संस्कारांचा आणि आत्मिक सौंदर्याचा खरा प्रकाश. तुम्ही रंग अंतरंगातले या साहित्यिक वाटचालीत सामील होत आहात याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूच आणखी एका विचारप्रवर्तक लेखासह. तोपर्यंत मन शुद्ध ठेवा, निर्मळ ठेवा, जगण्याला एक नवा उजाळा द्या. धन्यवाद.